वेळेची आवश्यकता लागेल मला असं वाटत नाही. त्यांनी जर एकदा भाऊनी कागद वाचला, कारण आणखी नाही आठ आठ दहा दिवस थोडे दिवस नाहीत आणि सतराला बैठक ठेवली म्हणजे चोवीसचा त्यांचा वेळ कमी केलेला नाही. हा सरकारचा गैरसमज, आमची विनंती, आम्ही तुमचा वेळ कमी केलेला नाही. सतराला याच्यासाठी की मागं काय घटना अशा घडल्या की आमच्या सगळं बोलले पण झालं नाही, त्यामुळे आम्हाला वाटलं की सरकार आपल्याला चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांना फसवेल. पण त्यांनी आता येऊन सांगितलं, सरकारचं काम सांगितलं, काय त्यांनी ड्राफ्ट दिला की मी रात्री वाचतो म्हणजे उद्या मला मराठा समाजासमोर तो ठेवता येईल की अशा अशा स्वरूपाचा आहे म्हणून. मी समाजाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय कधी घेत नाही आणि आजही घेणार याच्यावरती मी ठाम आहे. फक्त एवढंच की आणखी खूप वेळ आहे, चोवीस डिसेंबर पर्यंत सरकार काही करू शकतं. जर ज्या नोंदी सापडल्या त्यानुसार जे शब्द ठरलेले त्या पुढचे त्यानुसार त्या तीन शब्दाला धरून जर केलं तर मला वाटत नाही चोवीसच्या पुढे वेळेची सुद्धा गरज लागत.
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी.
पण आम्ही समाजाशी उद्या चर्चा करतो या विषयावरती. मात्र चोवीस डिसेंबरच्या आत त्यानुसार द्यावं ठरल्याप्रमाणे ही आमची तुम्हाला विनंती.
पण आतापर्यंत समाजाला तुम्ही जे सांगितले ते समाजाने नाकारलं नाही, तसंच केलेलं आहे. पण तुम्ही स्वतः आता या ठिकाणी चर्चा केली, सरकारबद्दल तुम्ही फार सकारात्मक दिसताय, तर मग तुम्ही निर्णय घेऊन समाजाशी का नाही बोलू शकत की आपल्याला कायमचं मिळायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे आणि समाजाने
नाही नाही बघा, आम्ही समाज पुढे गेला नाही ही शब्द मी कधीच नाकारणार नाही. मीही समाजाच्या पुढे गेलो नाही हे पण समाज नाकारू शकत नाही. पण मला असं वाटतं की वेळ देण्याची गरज पडणार नाही. भाऊनी जर एकदा ती चिठ्ठी कागद वाचला तर मला वाटत नाही की भाऊ म्हणते आम्हाला वेळ द्या, वेळ देण्याची गरज पडणारच नाही. चोवीस डिसेंबरच्या आत महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्याला आरक्षण की जे उपोषण सोडताना ठरलं होतं ते मी मामाला एक साक्षीदार होते त्या दिवशी, साहेब पण होते, यांच्या समोर मी सांगितलं की त्यानुसार मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय मार्गी निघाला पाहिजे, कारण त्याच विषयावर आपलं उपोषण सुटलं की त्या नोंदी सापडल्या. आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्या अशी खात्रीलायक त्यांची माहिती. त्यानुसार त्या दोन तीन विषयावर आरक्षण ठरलेलं होतं, त्या विषयावर आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आणि मराठा समाज ओबीसी मध्ये असल्या कारणानं, मराठा समाज ओबीसी असल्या कारणानं ओबीसीला धक्का लागतच नाही, धक्का लागायचा काही संबंधच नाही. मराठा ओबीसी धक्का लागून जातो.
त्यांनी वारंवार विनंती केली की चोवीस तारखेची थोडं वेळ वाढवून द्या, काय म्हणताय?
नाही नाही ते आता ते समाजाचा विषय त्यांना प्रत्येक वेळेस वाढवूनच दिलेलं आहे. कधी त्यांच्या शब्दाचा अवमान केलेला नाही, त्यांच्या शब्दाचा मान सन्मान मराठा समाजानं प्रत्येक वेळेस केलेला आहे.
अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेलं पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच एस आर फुटवेअर्स. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता आहे पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर आहेत श्री शहाजी राऊत, म्हणजे विश्वासाचं एक नाव. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
आता हे करण्याचं किंवा न करण्याचं कारण नाही, परंतु हा वेळ त्यांनी घेतलेला आहे, आम्ही दिला नव्हता. मामा बरोबर की चोवीस डिसेंबर त्यांनी वेळ घेतला होता की आम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत वेळ द्या, आम्ही दिला, मोठ्या मनानं मराठा समाजाला दिला. आज आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. कारण भरत्या ज्या आहेत, आम्ही महाजन साहेबांना विशेष करून आज सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एकही भरती करणार नाहीत असा शब्द आम्हाला दिलेला होता सगळ्याच्या समक्ष. भरत्या करू नयेत आणि आपण केल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून का, आमचं काय दुमत नाही त्याच्यामध्ये की कोणाच्या लेकराचं वाटोळं व्हावं असं आमची भूमिका नाही, त्यावर ते मात्र ती आणि केसेस मात्र राज्यातल्या पूर्ण मागे घेऊ म्हणला होता, ते आणखी घेतलेल्या नाही. त्या तातडीनं जर ह्या दोन तीन दिवसाच्या आत घेतल्या तर बरं होईल, पुढे चर्चेला आणखी मोकळी वाटते त्या घेऊन. आणि आंतरवालीतल्याही गुन्ह्यातले आरोपी अटक करू नये म्हणले होते, ते पण केले. तर या पुढच्या काळात नोटीस दिल्या, त्याच नोटीस गुन्ह्याचे सरसकट.